पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर ते लोक तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना काय सांगितलं की ऐका आले, तुम्ही म्हणले लॉक काढा मग आपण डॉक्युमेंट करू, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे साडेपाच वाजता ऑफलाईन डॉक्युमेंट केलं,
हां. माझ्याकडे नाही आलं सर त्यातलं काही. हां, हां. हां. जी सर. हो, बरोबर आहे.
त्या माणसाकडनं पाच लाख रुपये घेतले.
नाही सर.
अहो साहेब मला येऊन सांगितलं त्यांनी, याच्यात लॉक न करता इतरांचे डॉक्युमेंट तुम्ही करत नाही, याचं डॉक्युमेंट तुम्ही लॉक असताना काय केलं तेवढं उत्तर द्या मला.
हं. आता ह्याच्यामध्ये ऑर्डर तुम्ही बघितलं ना? हं. हं. नाही, ह्याच्यामध्ये हा दस्त आहे ना, हा दस्ता सर हेड ऑफिसकडून चेक करून आला होता आणि त्याच्यानंतर आपण केलेला आहे.
ऐका, त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला, तुम्ही काय सांगितलं, देशपांडे साहेबांनी सांगितलं मला, देशपांडे साहेबांनी मला सांगितलं, मी सांगितलेलं नाही, त्यांनी खाली काय उद्योग केला मला माहीत नाही काय.
हां, जी सर, बरोबर आहे. हो, हो, त्यांच्याकडे चेक करून आला. हो. नाही, तसं नाही. आता ह्याच्यामध्ये सगळे ऑर्डर आहेत आपल्याकडे ह्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर देशपांडे असं म्हटले की त्यांनी त्याला याची परवानगी काढली तहसीलदाराची, ती परवानगी काढा मला दाखवा.
हं, हं. आता ह्याच्यामध्ये हे काय परवानगी आहे नाही, तहसीलदारने वर्ग एक केले, ही परवानगी त्याची सर.
काय अहो साहेब मान्य, लॉक काढले काय सांगा, परमिशन दिली यांनी, पुनर्वसन दिली, पण
वर्ग एक त्यांना करून टाकला तो डॉक्युमेंट. हां, हो. नाही, लॉक नाही केला त्यांनी, मी त्याची हो परमिशन दिली होती त्यांनी. हो, मग हा ह्या पत्राबरोबर त्यांनी ते लॉक ओपन केलं पाहिजे, त्यांनी नाही केलं ते त्यावेळेस खरं तर.
अहो साहेब त्यांना सांगायला लागतं त्यावेळी ते लॉक ओपन करतात, ही प्रेसी प्रोसिजर आहे.
हां, हो. हां, बरोबर आहे ना सर. हो.
मग तुम्हाला एवढी घाई का होती?
नाही, मला घाईचा विषय नाही सर.
तुम्ही त्यांच्या अगोदर एखादी त्यांचं साठेखत पॉवर ऑफ अटर्नी घेतली, त्या ह्या माणसानी शेतकऱ्याला पळून नेलं आणि तुमच्याकडे डायरेक्ट आणलं.
हां. नाही नाही, मी ह्याच्यामध्ये आहे ना. हं. हं. हां.
मग पुनर्वसनमध्ये एक एक याला दोन दोन लोकांना परमिशन दिली जाते का?
नाही ना, तसं नाहीच ना.
ते लोक तुमच्याकडे आले होते, तुमच्याकडे ऑफलाईन करायची काय गरज होती?
नाही, माझ्याकडे हा दस्ता आलाय ना.
लॉक असताना तो असं कुठलं संकट कोसळलं होतं, असलं कुठलं संकट कोसळलं होतं की तुम्ही त्याच्यामध्ये ऑफलाईन केलं, संध्याकाळी साडेपाच वाजता केलं, का केलं?
हा सर. नाही नाही, ह्याच्यामध्ये वर्ग दोन होते, साहेबांशी चर्चा केली. हं. बरोबर आहे सर, तेच मी तुम्हाला सांगतो. हे सगळं मी चर्चा केली हेड ऑफिसची, देशपांडे साहेबांशी चर्चा केली.
कुणाशी चर्चा केली?
ते म्हटले की हं.
साहेब ज्या मान ज्या माणसाने हे डॉक्युमेंट मारलं, शेतकरी पळून नेऊन केलं, त्यांनी सांगितलं साहेबांनी माझ्याकडनं पाच लाख रुपये घेतले.
हं. हां. नाही सर, तसं काहीच नाही.
आणा समोर, माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
नाही, त्यांनी त्यांनी ते पुरावा सादर करावा तसा असेल तर, तसं काही घेतलेलंच नाही आपण, तसं काही विषयच घेतलेला नाही आपण पेमेंटचा.
कुणाचा? अहो साहेब त्याच्याशिवाय हे होऊ शकत नाही.
नाही ना सर, तसं काहीच केलेलं नाही.
ऑफलाईन डॉक्युमेंट सगळ्या नियम तुम्ही जुगारून त्याच्यामध्ये केलेले आहे.
हं. हं. वाटलंच तर मी आता फोन लावतो सरांशी.
पुनर्वसनच्या प्रकरणामध्ये एक अगोदर इतकं चालत असताना हे तुम्ही का उद्योग केलात, कशा करता केला सांगा ना.
हं. हं. या सर. सर, हेच तुम्हाला सांगतो ना मी ते हेड.
काय झालं, पोळबाई आणि तुम्ही काही करू शकता, म्हणजे नुसती इथे खेड तालुक्यातली नाही, बाहेरची सुद्धा डॉक्युमेंट तुमच्याकडे यायला लागली.
हं. हं.
पोळबाईंनी सुद्धा बेकायदेशीर बिल्डिंग सरकारनं ठरवली, कोर्टामध्ये वाद चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट मारलं.
हं. हं.
तुम्ही दोघांनी धिंगाणा घातलाय नुसता, त्यामुळं अनेकांच्या अन्याय होतो.
हं.
खोटी नाटी डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी करताय, ही वस्तुस्थिती आहे.
नाही सर, तसं नाही आहे तुमचं.
मग का केलं सांगा ना तुम्ही.
हां.
ते लोक आले होते पहिले, ज्याची पॉवर ऑफ अटर्नी साठेखत आहे, ते लोक आले की बाबा साहेब असं असं आहे डॉक्युमेंट, ते तुम्ही काय म्हणले, जोपर्यंत लॉक उघडणार तोपर्यंत मी डॉक्युमेंट करणार नाही.
हं.
मग ह्याच माणसाचं तुम्ही लॉक का उघड, तुम्ही लॉक न उघडता केलं का, एवढं उत्तर द्या.
नाही, त्यांचं माझ्याकडे ह्याच्यात आलंच नाही आहे सर. ह्याच्यामध्ये पूर्ण ऑर्डर आलेली आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे केलेला हा दस्ता नव्हता.
कोणाच्या नावाने ऑर्डर आली, कोणाच्या नावाने आली, कोणाच्या नावाने आहे?
हे काय, हे ऑर्डरच डायरेक्ट तलाठी मंडलाधिकारी सगळ्यांच्या नावाने ऑर्डर आहे की वर्ग केले म्हणून आहे.
ऑर्डर कोणाच्या नावाने?
ही ऑर्डर पहिले ह्याची आहे सर, ही ऑर्डर पहिले ह्याची परवानगीची, ही परवानगीची ऑर्डर कलेक्टर ऑफिसची.
काय कुणाची? हो, मग एका वेळेला दोन लोकांना परवानगी दिल्या जातात का? याची ओरिजिनल कुठे आहे?
ही एक परवानगी त्याची आणि ही आपली प्रकल्प दस्ताची सर ही एक ही एक
अहो साहेब हे बघा, दोघांना दोन परमिशन आल्या कशा पुनर्वसनच्या? तुम्ही व्हेरिफिकेशन काय केलं नाही?
दोन नाही नाही ते आपल्याकडे जे कागद आला तेच ना.
गरज का वाटली तुम्हाला एवढी? मग मला सांगा, ते लोक तुमच्याकडे आले, त्यांना तुम्ही असं सांगितलं की जोपर्यंत लॉक उघडला जाणार नाही तोपर्यंत डॉक्युमेंट रजिस्टर होणार नाही.
हम्म.
ते तहसीलदारकडे गेले की बोला याचं लॉक उडवा उघडा, काय तहसीलदार भेटले नाही म्हणून त्यांचं डॉक्युमेंट आलं.
हम्म.
दरम्यानच्या काळात हा शेतकरी एकाने पळवला आणि लगेच तुमच्याकडे हा डॉक्युमेंट आला.
हम्म.
याच्यामध्ये आता ह्या पुनर्वसनच्यामध्ये इतके गोंधळ लोक घालतात, याच्या परमिशन आणायच्या, लगेच तुम्हाला ॲडजस्ट करायचं आणि डॉक्युमेंट मारायचं.
हम्म. मी काय करणार सर आता कागदपत्र मंजुरी जर दिली तर ठीक आहे, ना तर मी त्याला पूर्ण करणार नाही, तसा पण दस्ता अर्धवट आहे तो.
आता मला एक सांग, मला देश तुम्ही सांगितलं देशपांडेंनी पर हे केलं, परमिशन दिली.
हम्म. हो हो बरोबर आहे.
देशपांडे म्हणतात की मी लेखी कुठली परमिशन दिलेली नाही.
लेखी सर मी बा तुम्हाला फोन लावून देतो, तुम्ही बोला सरांशी सगळं.
बोलायचा काही संबंध येतो साहेब?
मी म्हणजे तुम्हाला पुढे लक्षात येईल काय आहे.
एखाद्या बघा, एखाद्या तुम्ही माहीत असेल, इथं काही वकील असतील, कागदपत्र पूर्ण पूर्ण असल्याशिवाय कुठलंही डॉक्युमेंट करता येत नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
जर तुम्हाला वरिष्ठांनी परमिशन दिली असेल तर ती परमिशन दाखवा.
हम्म. तर आता मी ती कागदपत्र मंजुरी त्याची घेतोय मी.
देशपांड्यांचं मरण पडलं, मी कुठलीही परमिशन दिली नाही आणि तुम्ही त्यांना असं सांगितलं की मला तहसीलदारांनी सांगितलं हे डॉक्युमेंट करा.
हम्म. नाही नाही तसं नाही सांगितलं देशपांडे देश सर एक मिनिट, आमदार साहेब आले होता त्यांच्यासोबत.
घटना सत्य आहे का नाही तेवढं मला सांगा.
हां तुम्ही ते चेक केला ना एक मिनिट.
हॅलो
सर नमस्कार.
देशपांडे, तुम्ही मला एक मला सांगा, तुम्हाला मी त्या दिवशी विचारलं की यांनी कुठलंही दस्त चेक करणं हे वेगळं, त्याच्यामध्ये आपण डॉक्युमेंट करायच्या अगोदर त्याचं लॉक काढावं लागतं, हे तर नक्की.
हां. हो. हां. हो, जर वोट ऐका का मी सर एक मिनिट बोलू का?
बरं बरं राज्यामध्ये ठरलेलं आहे सगळं ऑनलाईन करायचं, इथं ऑफलाईन का केलं?
आधी मी सांगतो. हो. बरोबर. ऑनलाईन का नाही सर?
ऑफलाईन का केलं? अशी कुठली आहे बा मला सांगा, अशी कुठली गरज होती की ऑफलाईन करायची?
मी भोगटा वर्ग ऑफलाईन नाही.
ऑफलाईनला परमिशन दिली तुम्ही?
ऑफलाईन नाही, अहो परमिशन माझी नाही दिलेली. परत सांगतो, मी फक्त समजवलंय ते प्रकरण काय आणि काय नाही ते. ते परत सांगतो एकदा की भोगटा वर्ग सरकार नाव होतं, तहसीलदारांनी ऑर्डर केली की भोगटा वर्ग दोन जमिनी करा. दोन केल्यानंतर त्याला भोगटा वर्ग अं, दोन केल्यानंतर मग भोगटा वर्ग दोनची जमीन विक्री करायची, परत एक परमिशन दिली तहसीलदारनी. त्याच्यामुळे सुमोटो त्याच्यामध्ये जर स्किप करावं लागलं तर ते चुकीचं नाही ठरत.
ऐका साहेब,
मी एवढंच मत दिलं सर, मत दिलं माझं.
ऐका, त्याचं लॉक जोपर्यंत लॉक काढलं जात नाही तोपर्यंत ऑनलाईन होत नाही आणि म्हणून यांनी ऑफलाईन डॉक्युमेंट केलं.
मी असं ती परवानगी नाही दिली कोणाला.
हो.
आणि जर राज्यामध्ये ऑनलाईन सिस्टीम ऑनलाईन सिस्टीमच वापरायची असेल तर ऑफलाईन काय केलं?
आता आताही जर तो डॉक्युमेंट ना सर, त्याच्यामध्ये ना कोणत्याही कृती करणार तहसीलदारनं आणि पीडीआरनं या दोघांनाही.
बरं, तुम्हाला मी विचारलं, तुम्ही साहेब तुम्ही मला सांगितलं मी कुठली परमिशन दिलेली नाही, लेखी परमिशन दिलेली नाही, माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
हो हो विचारा.
मग सर हा मग सरकारचा कारभार हा तोंडी चालतो का?
अहो सर, मी आहे तेच म्हणतो ना. नाही, तो लेखी चालतो ना, नाही चालत.
नाही चालत. मग यांनी यांनी जर तुम्ही काही लेखी दिलं नसेल तर डॉक्युमेंट का केलं?
अहो डॉक्युमेंट काय केलं माझ्या म्हणणं नाही, त्यांना पण ते अधिकार आहेत.
आता त्याला नंतर
कारण जर भोगटावर दोनची परमिशन दिली त्याचाच अर्थ तो त्याला ते स्कीमचं जे ते डीम्ड टू बी परमिटेडच असतं सर.
अहो साहेब, पण मला सांगा, परमिश परमिशन जरी असेल तर ऑनलाईनच डॉक्युमेंट करायचं हे सरकारने ठरवलं ना.
खोटं कसं काय सांगायचं ठीक आहे, ऐका ना, असं आता लोक तुम्हाला भेटायला होते तिथे.
याच्यामध्ये लॉ लॉक होत असल्यामुळं ऑनलाईन होऊ शकत नाही म्हणून यांनी ऑफलाईन केलं. आणि ज्यांनी ते डॉक्युमेंट मारले त्यांनी सांगितलं की देशपांडे, ऐका ना परदेशी साहेब, मला त्या माणसाचा फोन आला आज, अण्णा तुम्ही काय अडवाय? म्हणलं मी फक्त कायदा धरतो, माझी तुझी वैयक्तिक नाही. मला मी पाच लाख रुपये मोजलेत परदेशीला, तेव्हा डॉक्युमेंट झाले.
हं.
हे विथ प्रूफ सांगतो मी. मी एक जबाबदार नागरिक यांनी सांगितलं.
अहो सर ऐका ऐका, पैशाच्या गोष्टीबद्दल मी काहीच बोलणार नाही, कारण ते काय माझ्याकडे विषय चालतच नाही पैशाचा.
ऐका ना, परदेशी आणि पोळबाई हे दोघं अख्ख्या जिल्ह्यातली सुद्धा डॉक्युमेंट इथं करतात, खोटी नाटी डॉक्युमेंट करतात.
हा. हा.
आणि इथं या पुनर्वसनच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला माहिती आहे एवढ्या गोदावळ चाललेलं आहे, तरीसुद्धा हे डॉक्युमेंट नीट चेक न करता यांनी डॉक्युमेंट मारलं. ही एक वस्तुस्थिती आहे. तुम्ही यांच्यावर ॲक्शन घेणार आहे का मी आता घेऊ?
नाही नाही, माझ्याकडे तर पत्र पाठवत असं मी लगेच ऍक्शन घेतो. मी ऍक्शनला मागे पुढे पाहतच नाही सर, कुणी असो.
हां, मग हे जर चुकीचं यांनी केलं तर यांच्यावर ॲक्शन तुम्ही घेणार आहे की नाही?
ऍक्शन माझ्याकडे रिपोर्ट लगेच येईल ऍक्शन.
ते डॉक्युमेंट रद्द करणार आहे की नाही?
घेणार ना निश्चितच.
आणि असा जो शेतकरी असेल, ऐका
अधिकार या विभागाला नाही आहेत, परंतु ऍक्शन मात्र होणार. चुकलं ना तर ऍक्शन होणार.
ऐका, साठ एकर तुमच्याकडे रजि साठ एकर रजिस्टर तुमच्याकडे झालं, पॉवर ऑफ अटर्नी तुमच्याकडे रजिस्टर झाली, एकाला पॉवर ऑफ अटर्नी रजिस्टर साठ एकर करायचं आणि एकाला खरेदी खत द्यायचं. असा जर शेतकरी असेल तर शेतकऱ्यावर कारवाई केली पाहिजे ना.
हो, शेतकरी मुख्य जबाबदार आहे. त्याने एक मागे दुसऱ्याला विकूच नाही. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मध्ये तो गुन्हेगारच येतो.
हां, मग जर तुम्हाला माहिती होतं इथे ज्यांनी साठ एकर पॉवर ऑफ अटर्नी घेतली तो यांना येऊन भेटला, यांनी त्याला सांगितलं तू हे लॉक काढ, मी तुला लगेच खरेदी खत करून देतो. ते खरेदी करता करता थांबले, दुसऱ्यांनी त्या शेतकऱ्याला पळवलं, यांच्याकडे आणला आणि ऑफलाईन डॉक्युमेंट करून घेतलं. ऑनलाईनची सुविधा असताना सुद्धा. मग ऑनलाईन अर्थ काय तेवढं तरी सांगा ना. बाकीच्यांना तुम्ही ऑनलाईनची सक्ती करता.
नाही सर, तहसीलदारने परमिशन दिली नसती ना, जर हे झालं असतं परमिशन दिली का देतो तहसीलदार परमिशन?
अहो साहेब, तहसीलदारनी ऐका, तहसीलदारनी तुम्हाला ऑफलाईन परमिशन दिलेली नाही. मी काल तहसीलदारशी बोललो, त्यांचं ऐका, तहसीलदारकडे लॉक केलेलं असतं, जोपर्यंत ते लॉक खोललं जात नाही तोपर्यंत ऑनलाईन होत नाही.
नाही, परमिशन कारण तर पण आता त्यांनी नोंदणी केली नसेल पूर्ण, कारण तर पण त्यांना मिळू शकते परमिशन.
तहसीलदारनी जरी त्याला रीतसर परमिशन दिली असेल तर त्यांनी असं म्हटलेलं नाही की हे डॉक्युमेंट ऑफलाईन करा. मी तहसीलदारची परमिशन बघितले. जर ऑनलाईन सुविधा असताना ऑफलाईन का केलं?
ऑनलाईन असू दे असं ना, तर सर भोगटावर त्याने काय केलं माहिती काय, त्याचं आता मी चौकशी करतो, ते सांगतो एक पहिली गोष्ट.
यांनी एवढंच केलं, यांनी यांनी साहेब त्याच्यामध्ये पाच लाख रुपये घेतले आणि केलं हातातला, कारण तो शेतकरी जो आहे जर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्याकडे जाणार होता आणि म्हणून घाईघाई या सगळ्या गोष्टी केल्या.
दुसरी गोष्ट, माझं असं मत आहे प्रथम दर्शनी.
त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ज्यांनी सांगितलं की माझे माझ्याकडनं परदेशीने पाच लाख रुपये घेतले.
ठीक आहे ना, मग आता आपण ऍक्शन घ्यावी की आपल्याला पैसे घेतले असतील ना तर ते फक्त प्रूव्ह व्हायला पाहिजे रेकॉर्डला, मग ते ऍक्शन घेता येईल.
मी एस सी पीकडे जाऊन चौकशी, ऐका ना साहेब, यांनी मी तुम तुमच्या सगळ्या ज्यांच्या विरुद्ध काय एस सी पीकडे तक्रार करणार आहे की तुम्ही सगळे लोक अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करता, हे तुमच्या आड धरतात, तुम्ही त्यांच्या आड धरता, तुम्ही परत तहसीलदारच्या आड धरता आणि चुकीचं सगळं करता.
आणि तहसीलदारच्या काय चुका असतील ना त्याच्याविषयी पण मी आपण त्याच्यामध्ये ऐकायला पाहिजे. सर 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 माझ्याकडे ना एकवीस, ऐका ना, ऐका ऐका एक मिनिट, माझ्याकडे एकवीस सब रजिस्ट्रार ऑफिसच्या मी मध्ये एडीआर म्हणून काम करतोय. एकवीस ठिकाणच्या प्रत्येक डॉक्युमेंटला माझी कुठेही इन्व्हॉल्वमेंट नसते.
मग एवढ्या डॉक्युमेंट तुम्ही पाहिलं, तुम्ही त्यांना सांगितलं ओके म्हणून, यांनी सांगितलं की देशपांडे साहेबांनी करा म्हणून सांगितलं म्हणून मी केलं.
पाचशे डॉक्युमेंट नोंदणी होतात. हा. अहो सर, माझ्याकडे ना त्याच्या ऐका ऐका माझ्याकडे त्याच्या ऑर्डर जे आहेत ना परवानगीच्या ते आलेल्या आहेत. त्याच्यावर मी सांगितलं की बाबा हे डॉक्युमेंट तुम्हाला नोंदणी करता येतो, कारण तहसीलदारची परवानगी आहे. सरकार जे आहे ते सरकार ते नाव कमी केलं त्यांनी, ते भोगटावर करायची कलेक्टरची म्हणजे सॉरी परमिशन आहे.
मग ऐका ना, मग तुम्ही लेखी लेखी द्यायला पाहिजे होतो ना, लेखी द्यायला पाहिजे होतो ना, तुम्ही लेखी का नाही दिलं?
हे असताना मग कसं काय नोंदणी रोखता येईल? हा,
तुम्ही काल मला सांगितलं, काल तुम्ही मला सांगितलं, हे बघा देशपांडे साहेब, कालचं तुमचं सगळं आहे, काल तुम्ही मला सांगितलं मी परमिशन दिली, मला माहितीसुद्धा नाही.
काय लेखी लेखी माझ्याकडे पत्र आलं तर मी देणार ना. लेखीचं पत्र मी कसं काय देणार? आता आपण बोलतोय. अहो परमिशन मी आजही तेच म्हणतो ना, परमिशन दिली नाहीये, पण नंतर मी सगळे ते गव्हर्नमेंटचे ऑर्डर्स आहेत ना त्या पुरवल्या आहेत, माझ्याकडे आहेत आता ऑर्डर त्या.
हां, म्हणजे यांनी ऑफलाईन केलं ते बरोबर आहे, यांनी पैसे घेतले ते बरोबर आहे, असं तुम्हाला म्हणायचं?
ते असं कसं काय म्हणेल मी?
हां, मग तुम्हाला मी
पैसे घेतले तर जस्टिफिकेशन कुठेच होऊ शकत नाही.
हां म्हणून तर चाललं आहे ना. पॉवर रजिस्टर ते लोक तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांना काय सांगितलं की ऐका आले, तुम्ही म्हणले लॉक काढा मग आपण डॉक्युमेंट करू, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे साडेपाच वाजता ऑफलाईन डॉक्युमेंट केलं,
हां. माझ्याकडे नाही आला सर त्यातलं काही. हां हां हां. जी सर, हो बरोबर आहे.
त्या माणसाकडनं पाच लाख रुपये घेतले.
नाही सर.
अहो सर, मला येऊन सांगितलं त्यांनी, याच्यात लॉक न करता इतरांचे डॉक्युमेंट तुम्ही करत नाही, आणि याचं डॉक्युमेंट तुम्ही लॉक असताना काय केलं तेवढं उत्तर द्या मला.
आता ह्याच्यामध्ये ऑर्डर तुम्ही बघितलं ना. नाही, ह्याच्यामध्ये हा दस्त आहे ना, हा दस्त सर हेड ऑफिसकडे चेक करून आला होता आणि त्याच्यानंतर आपण केलेला आहे.
ऐका, त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला, तुम्ही काय सांगितलं, देशपांडे साहेबांनी सांगितलं मला, देशपांडे साहेबांनी मला सांगितलं, मी सांगितलेलं नाही, त्यांनी खाली काय उद्योग केला मला माहीत नाही काय.
हां जी सर, बरोबर आहे. हो हो, त्यांच्याकडे चेक करून आला. हो. नाही, तसं नाही. आता ह्याच्यामध्ये सगळे ऑर्डर आहेत आपल्याकडे ह्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर देशपांडे असं म्हटले की त्यांनी त्याला याची परवानगी काढली तहसीलदाराची, ती परवानगी काढा मला दाखवा.
आता ह्याच्यामध्ये हे काय परवानगी आहे नाही, तहसीलदारने वर्ग एक केले, ही परवानगी त्याची सर.
काय हो साहेब मान्य, लॉक काढले काय सांगा, परमिशन दिली यांनी, पुनर्वसन
वर्ग एक त्याला करून टाकला तो डॉक्युमेंट तो. हां हो. नाही, लॉक नाही केला त्यांनी, मी खात्री हो परमिशन दिली होती त्यांनी.
हो, मग हा ह्या पत्राबरोबर त्यांनी ते लॉक ओपन केलं पाहिजे, त्यांनी नाही केलं ते त्यावेळेस खरं तर.
पण अहो साहेब, त्यांना सांगायला लागतं त्यावेळेस ते लॉक ओपन करतात, ही प्रेसी प्रोसिजर आहे.
हां, हो, हां, बरोबर आहे ना सर. हो, नाही मला घाईचा विषय नाही सर.
मग तुम्हाला एवढी घाई का होती? तुम्ही त्यांच्या अगोदर एखादी त्यांचं साठगत पॉवर ऑफ अटर्नी घेतली, त्या ह्या माणसाने शेतकऱ्याला पळून नेलं आणि तुमच्याकडे डायरेक्ट आणलं.
हां, नाही नाही, मी ह्याच्यामध्ये आहे ना. हं, हं, हां,
मग पुनर्वसमध्ये एक एक याला दोन दोन लोकांना परमिशन दिली जाते का?
नाही ना, तसं नाहीच ना.
ते लोक तुमच्याकडे आले होते, तुमच्याकडे ऑफलाईन करायची काय गरज होती?
नाही, माझ्याकडे हाच दस्ता आलाय मग.
लॉक असताना तो असं कुठलं संकट कोसळलं होतं?
हा सर, नाही नाही, ह्याच्यामध्ये वर्ग दोन होते, साहेबांशी चर्चा केली.
असलं कुठलं संकट कोसळलं होतं की तुम्ही त्याच्यामध्ये ऑफलाईन केलं, संध्याकाळी साडेपाच वाजता केलं, का केलं?
हं. बरोबर आहे सर, तेच मी तुम्हाला सांगतो. हे सगळं मी चर्चा केली हेड ऑफिसशी, देशपांडे साहेबांशी चर्चा केली.
कुणाशी चर्चा केली?
ते म्हटले की हं, हं, हां,
साहेब, ज्या मान ज्या माणसाने हे डॉक्युमेंट मारलं, शेतकरी पळून नेऊन केलं, त्यांनी सांगितलं साहेबांनी माझ्याकडनं पाच लाख रुपये घेतले.
नाही सर, तसं काहीच नाही.
आणा समोर, माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
नाही, त्यांनी त्यांनी ते पुरावा सादर करावा तसा असेल तर, तसं काय घेतलेलंच नाही आपण, तसं काय विषयच घेतलेला नाही आपण पेमेंटचा.
कुणाचा? अहो साहेब, त्याच्याशिवाय हे होऊच शकत नाही.
नाही ना सर, तसं काहीच केलेलं नाही.
ऑफलाईन डॉक्युमेंट सगळ्या नियम तुम्ही जुगारून त्याच्यामध्ये केलेले आहे.
हं, हं. वाटलंच तर मी आता फोन लावतो सरांशी.
पुनर्वसनच्या प्रकरणामध्ये एक अगोदर इतकं चालत असताना हे तुम्ही का उद्योग केलात, कशा करता केला सांगा ना.
हं, हं. या सर. सर, हेच तुम्हाला सांगतो ना मी ते हेड.
काय झालं, कोळबाई आणि तुम्ही काही करू शकता, म्हणजे नुसती इथे खेड तालुक्यातली नाही, बाहेरची सुद्धा डॉक्युमेंट तुमच्याकडे यायला लागली.
हं, हं,
कोळबाईंनी सुद्धा बेकायदेशीर बिल्डिंग सरकारनं ठरवली, कोर्टामध्ये वाद चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट मारलं.
हं, हं,
तुम्ही दोघांनी धिंगाणा घातलाय नुसता, त्यामुळं अनेकांच्या अन्याय होतो.
हं.
खोटी नाटी डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी करताय, ही वस्तुस्थिती आहे.
नाही सर, तसं नाही आहे तुमचं.
मग का केलं सांगा ना तुम्ही.
हां, हं.
ते लोक आले होते पहिले, ज्याची पॉवर बॅटरने चाटेकत आहे, ते लोक आले की बाबा साहेब असं असं आहे डॉक्युमेंट. ते तुम्ही काय म्हणले, जोपर्यंत लॉक उघडणार तोपर्यंत मी डॉक्युमेंट करणार नाही. मग ह्याच माणसाचं तुम्ही लॉक का उघड तुम्ही लॉक न उघडता केलं का, एवढं उत्तर द्या.
नाही, त्यांचं माझ्याकडे ह्याचं कोण आलंच नाही आहे सर. ह्याच्यामध्ये पूर्ण ऑर्डर आलेली आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे केलेलं. हा दस्ता बघा ना, हे काय, हे ऑर्डरचं डायरेक्ट तलाठी मंडलाधिकारी सगळ्यांच्या नावाने ऑर्डर आहे की वर्ग केलं म्हणून आहे.
कोणाच्या नावाने ऑर्डर आली? कोणाच्या नावाने आली? कोणाच्या नावाने आहे ऑर्डर? कोणाच्या नावाने
ही ऑर्डर पहिले ह्याची आहे सर, ही ऑर्डर पहिले ह्याची परवानगीची, ही परवानगीची ऑर्डर कलेक्टर ऑफिसची
काय? कुणाची? हो, मग एका वेळेला दोन लोकांना परवानगी दिल्या जातात का?
नाही,
याची ओरिजिनल कुठे आहे?
ही एक परवानगी त्याची, आणि ही आपली प्रकल्प रस्ताची सर ही आहे, ही आहे.
अहो साहेब, हे बघा, दोघांना दोन परमिशन आले कशा पुनर्वसनच्या? तुम्ही व्हेरिफिकेशन काय केलं नाही?
दोन नाही, नाही ते आपल्याकडे जे कागद आलं तेच ना.
गरज का वाटली तुम्हाला एवढी? मग मला सांगा, ते लोक तुमच्याकडे आले, त्यांना तुम्ही असं सांगितलं की जोपर्यंत लॉक उघडला जाणार नाही तोपर्यंत डॉक्युमेंट रजिस्टर होणार नाही.
हम्म.
ते त-, तहसीलदारकडे गेले की बुवा याचं लॉक उडवा उघडा, काय तहसीलदार भेटले नाही म्हणून त्यांचं डॉक्युमेंट आलं. दरम्यानच्या काळात हा शेतकरी एकाने पळवला आणि लगेच तुमच्याकडे हा डॉक्युमेंट आला.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये आता ह्या पुनर्वसनच्यामध्ये इतके गोंधळ लोकं घालतात, त्याच्या परमिशन आणायच्या लगेच तुम्हाला ॲडजस्ट करायचं आणि डॉक्युमेंट मारायचे.
हम्म. मी काय करणार सर आता? कागदपत्र मंजुरी जर दिली तर ठीक आहे ना, आता मी त्याला पूर्ण करणार नाही, तसा पण दस्ता अर्धवट आहे तो.
आता मला एक सांग, मला देश तुम्ही सांगितलं देशपांडेंनी पर हे केलं, परमिशन दिली.
हम्म. हो हो बरोबर आहे.
देशपांडे म्हणतात की मी लेखी कुठली परमिशन दिलेली नाही.
लेखी सर मी बा तुम्हाला फोन लावून देतो, तुम्ही बोला सरांशी.
बोलायचा काही संबंध येतो साहेब?
मी म्हणजे तुम्हाला पुन्हा पुढे लक्षात येईल काय आहे ते.
एखाद्या बघा, एखाद्या तुम्ही माहीत असेल, इथं काही वकील असतील, कागदपत्र पूर्ण पूर्ण असल्याशिवाय कुठलंही डॉक्युमेंट करता येत नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
जर तुम्हाला वरिष्ठांनी परमिशन दिली असेल तर ती परमिशन दाखवा.
हम्म. तर आता मी ते कागदपत्र मंजुरी त्यांची घेतोय मी.
देशपांड्यांचं मरण पडलं, मी कुठलीही परमिशन दिली नाही आणि तुम्ही त्यांना असं सांगितलं की मला तहसीलदारांनी सांगितलं हे डॉक्युमेंट करा.
हम्म. नाही ना, तहसील नाही सांगितलं, देशपांडे देश.
घटना सत्य आहे का नाही तेवढं मला सांगा.